शेतकरी बांधवांनो नमस्कार. या ठिकाणी आपल्या सीमोंस सीड्स प्रायव्हेट लिमिटेड म्हैसाणा गुजरात या आपल्या बाहु या वाहनाची लागवड झाली आहे. शेतकरी मित्र आहेत आपल्यासोबत, त्यांच्याकडून आपण थोडक्यात आपल्या या वाहनाबद्दल माहिती जाणून घेऊया. सर, आपला परिचय सांगा.
माझं नाव कुणाल जनार्दन आदिक, मी राहणार दाभाडी.
अ, सर, आपण ही व्हरायटी कोणती लागवड केली?
ही बाहु.
बाहूची लागवड केली. काय रोपं लागवड केली आहे का बियाणं लागवड केली?
नाही, रोप लावेली.
रोप लागवड केली. ते केव्हाची लागवड आहे, किती तारखेची लागवड आहे?
हो. ही एकवीस नोव्हेंबर.
एकवीस नोव्हेंबरची लागवड आहे. साधारणतः किती दिवस झाले आता?
साधारणतः सत्तर पंच्याहत्तर दिवस.
सत्तर पंच्याहत्तर दिवसाचा प्लॉट झाला. सर, एवढ्या थंडीमध्ये सेटिंग वगैरे कशी झाली प्लॉटची?
सेटिंग वगैरे मस्त होईल आणि फळाची साईज पण चांगली झालेली आहे आणि जो रोग आहे तो रोग क्षमता कमी आहे त्यामध्ये.
रोगप्रतिकार शक्ती स्ट्रॉंग यायची, म्हणजे रोगचा अटॅक कमी प्रमाणात आहे.
हां, स्ट्रॉंग. हो.
अ, साधारणतः साईज काय झाली सर याची आता?
साईज आम्ही एक केले होते तर पाच साडेपाच.
पाच साडेपाचपर्यंत साईज आहे.
हो.
बरोबर. आणि व्यापाऱ्यांचा रिस्पॉन्स कसा आहे आपल्या व्हरायटीला? आता व्यापारी येऊन गेले आपल्या प्लॉटवर, हार्वेस्टिंगला आला आहे.
व्यापारी अं, रोज दोन एक चालू आहे त्यांचे.
बरोबर.
नंबर वगैरे नेता.
बरोबर.
सांगता.
काय रेट सांगितले?
साडे दहापर्यंत सांगेल एक जण, दहा साडे दहा.
बरोबर. हे प्लॉट आता तुम्ही क- कलिंगडची कटिंग केली होती, लाली कशी होती प्लॉटला आपल्या कटिंगला?
लाली वगैरे चांगली आणि खायला पण मस्त टेस्ट आहे, रवेदार.
रवेदार आहे, बरोबर. एवढ्या अति थंडीमध्ये लागवड झाली तरी कटिंगला प्लॉट आलाय आता.
हो, कटिंगला आणि काही अं, रोग वगैरे नव्हतं त्याच्यामध्ये काही.
बरोबर बरोबर बरोबर. तुम्ही खुश आहात ना व्हरायटीबद्दल? काय सांगू इच्छिता शेतकऱ्यांना अजून जास्तीत जास्त?
हो. मी कारण की पुढच्या वर्षी पण हाच प्लॉट आणखीन दोन एकर करणार आहे.
बरोबर.
सगळ्या शेतकऱ्यांना सांगतो की हेच लावा, कारण की याची सेटिंग वगैरे आणि व- वजन ते सगळं मार्केटमध्ये दोन पैसे याला वाढून आहे.
बरोबर बरोबर.
चमक वगैरे सगळे मला.
क्वालिटी वगैरे बेस्ट आहे.
हो.
चालतं. धन्यवाद सर सविस्तर माहिती दिल्याबद्दल.
धन्यवाद सर.
शेतकरी मित्रांनो, बघा हे सेटिंग वगैरे कशी झाली म्हणून.